घोसरी नांदगाव फाटा वळणावर पत्रकाराचा अपघात, ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे घटना. सुदैवाने किरकोळ दुखापत. नांदगाववरून आपल्या स्वगावी जुनगावकडे दुचाकीने जात असताना घोसरी भोसरी फाटा येथील धोकादायक वळणावर दैनिक चंद्रपूर समाचारचे विशेष प्रतिनिधी तसेच vainganga News Live यूट्यूब चॅनेलचे संपादक जीवनदास गेडाम यांचा अपघात झाला. या अपघातात त्यांना किरकोळ मार लागला असून मोठी जीवितहानी टळली आहे. घटनास्थळी दोन वर्षांपूर्वी नाली बांधकाम करण्यात आले होते. मात्र काम अपूर्ण व निकृष्ट दर्जाचे राहिल्याने रस्त्यावर मातीचे ढिगारे, उंचवटा, खालचा भाग तसेच असमतोल पृष्ठभाग निर्माण झाला आहे. विशेषतः वळणावर योग्य समतलीकरण न केल्याने वाहनचालकांना धोका निर्माण होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते, या ठिकाणी यापूर्वीही अनेक छोटे मोठे अपघात झाले असून संबंधित ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रारी करण्यात आल्या आहेत. तरीही कायमस्वरूपी दुरुस्ती करण्यात आलेली नाही. घटनेनंतर स्थानिकांनी तत्काळ मदत करत जखमींना प्राथमिक उपचारासाठी हलवले. सुदैवाने गंभीर दुखापत टळली असली तरी या अपघातामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. संबंधित विभागाने तात्काळ दखल घेऊन रस्त्याचे समतलीकरण, मातीचे ढिगारे हटवणे व योग्य सूचना फलक लावणे आवश्यक असल्याची मागणी होत आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात, अन्यथा भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे.